नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर या ठिकाणी अवकालेली तेवीस क्विंटल जास्तीत दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेली पंधराशे क्विंटल जास्तीत दर चार हजार तीनशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली शेहेचाळीस क्विंटल जास्तीत दर चार हजार तीनशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेली तेराशे छप्पन क्विंटल जास्तीत दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे बासष्ट रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी जास्तीत दर चार हजार दोनशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे तीस रुपये क्विंटल जात आहे लोकल.